नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी मोठी ब्रेकिंग न्यूज. लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दोन हजार सहा पासूनचा लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात करा. आजच्या नवीन अपडेट सविस्तर त्याला सुरू करूया. सन दोन हजार सहा पासून नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्फत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्य शासनाचे वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन हजार चोवीस नुसार तसेच माननीय आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांची दिनांक चोवीस जुलै चोवीस रोजी भाषणानुसार नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षण सेवक पदांच्या पदभरती सन जानेवारी सहा मध्ये दिलेल्या जाहिरातीनुसार नियुक्त झालेल्या शिक्षक सेवकांची जाहिरात व नियुक्त आदेशानुसार जुनी पेन्शन योजना लागू होण्यास पात्र ठरत असलेल्या शिक्षण सेवक यांचे विकल्प दिनांक दोन आठ दोन चोवीस रोजी मुदत संपत असल्याने संबंधित शिक्षण सेवकाची विकल्प तात्काळ भरून त्यांची एक प्रत समक्ष जिल्हा परिषद नाशिक कार्यालयामध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या निर्णयामुळे नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्यांची नियुक्ती ही सदर निर्णयामध्ये नमूद तारखेनंतर झालेली आहे अशा शिक्षक सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.